सूर्य दिशा बदलतो, पण तुमचं आयुष्य का नाही? आज हा प्रश्न मी तुम्हालाच विचारते, मनापासून उत्तर द्या. दरवर्षी makar sankranti येते, बरोबर? आपण शुभेच्छा देतो, तिळगुळ वाटतो, सगळं छान चाललंय असं बाहेरून दिसतं. पण तरीही काही लोकांच्या आयुष्यात वर्षानुवर्ष तेच प्रश्न, तेच दुःख, तेच अडथळे का येत राहतात? आजचा हा व्हिडिओ सण कसा साजरा करायचा यावर नाहीये. आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य नेमकं कुठे थांबलंय यावर आहे. आणि शेवटी जो मुद्दा सांगणार आहे तो समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. makar sankranti म्हणजे सूर्याचं मकर राशीत प्रवेश आणि उत्तरायणची सुरुवात. शास्त्रात सांगितलं जातं की उत्तरायण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची वेळ. ही फक्त खगोलशास्त्रीय घटना नाही, तर ऊर्जा बदलण्याचा, दिशा बदलण्याचा काळ आहे. सूर्य आपली दिशा बदलतो म्हणजे तो आपल्याला दरवर्षी एकच संदेश देतो, आता पुढे जायची वेळ आली आहे. पण आपण काय करतो? आपण मात्र जुन्याच आठवणी, जुन्याच भीती, जुन्याच अपयश आणि लोकांनी दिलेले दुखणी मनात घट्ट धरून बसतो. आणि मग आपण म्हणतो माझं नशीब खराब आहे. पण खरं सांगू का, नशीब नाही अडत, निर्णय अडतो. इथेच मकर संक्रांतीचा एक नियम आहे जो फार कमी लोकांना माहित असतो. तो नियम असा, आजपासून जी मला आतून कमजोर करतं, जे मला मागे खेचतं, त्याला मी माझ्या आयुष्याची दिशा ठरवू देणार नाही. मॉडर्न सायकोलॉजीमध्ये याला कॉन्शियस डिसिजन शिफ्ट म्हणतात. म्हणजे परिस्थिती बदलेल, लोक बदलतील, वेळ बदलेल याची वाट न पाहता मी आजच माझा निर्णय बदलतो असं ठरवणं. आता इथे थोडं थांबा. तुमच्या आयुष्यात असं काही आहे का जे तुम्हाला सतत थांबवतं? एखादी व्यक्ती, एखादी सवय, एखादा विचार असेल तर कमेंटमध्ये सांगा, आहे का असं काही? आणि जर या मकर संक्रांतीपासून बदल सुरू करायचा आहे तर कमेंटमध्ये आता पुरे असं लिहा. कारण बदल आधी मनात होतो, पण शब्दातून बाहेर आला की तो खरा होऊ लागतो. याच कारणासाठी मकर संक्रांतीला जुन्या वस्तू दान करण्याची परंपरा आहे. आपल्याला वाटतं ही फक्त एक रीत आहे, पण खरं कारण वेगळंच आहे. जुन्या वस्तू म्हणजे फक्त कपडे नाहीत, तर मनात साठवलेला राग, अपराधीपणा, भीती, स्वतःवरची शंका हे सगळं सोडण्याचा हा एक संकेत आहे. कारण भरलेलं मन कधीच नवीन सुरुवात स्वीकारू शकत नाही. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे वाक्यही फक्त औपचारिक नाही. तीळ म्हणजे आयुष्यात आलेला कडू अनुभव आणि गुळ म्हणजे ते अनुभव स्वीकारून त्यातून शिकलेली समजूतदारपणा. म्हणजे जे घडतं ते विसरायचं नाही, पण त्याला आपल्या आयुष्यावर राज्य करूही द्यायचं नाही. हेच खरं मानसिक बळ आहे. आज जर तुम्हाला वाटत असेल की आयुष्य थांबलेलं आहे, की प्रयत्न करूनही काहीतरी अडतंय, तर स्वतःला दोष देऊ नका. कधी कधी आपण चुकीचे नसतोच, फक्त चुकीच्या दिशेने चालत असतो. या मकर संक्रांतीला फक्त सूर्याचं उत्तरायण पाहू नका, तुमचं स्वतःचं उत्तरायण सुरू करा. कारण आयुष्य बदलायला मोठ्या गोष्टींची गरज नसते, कधी कधी फक्त स्वतःशी प्रामाणिक असलेला एक निर्णय पुरेसा असतो. या मकर संक्रांतीला तो निर्णय घ्या स्वतःसाठी. असेच मनाला स्पर्श करणारे, विचार बदलणारे आणि आयुष्याला दिशा देणारे विषय पाहण्यासाठी प्रणिताज विश्वाला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लक्षात ठेवा, सूर्य दिशा बदलतो दरवर्षी, पण आयुष्याची दिशा बदलायची वेळ आज आहे. धन्यवाद.